पूर्णा रेल्वे प्रशासनाच्या स्वच्छता विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे एक मुलगा व एक मुलगी आपल्या जीवानिशी जाता जाता राहिले. पूर्णा रेल्वेस्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या पाठीमागे रेल्वे कॅन्टीनचे पाणी बाहेर जाण्यासाठी या विभागाने जवळपास 8 ते 10 फूट खड्डा करून ठेवला होता. त्या खड्ड्यात ते पाणी जमा होत होते, पण खड्ड्याशेजारी स्वच्छता विभागाने कोणतीच भिंत अथवा तार ओढली नसल्याने त्या ठिकाणी दलदल तयार झाली असून लोकांना शौचालयासाठी ती जागा मोकळी दिसत असल्याने तिकडे जाऊ लागले व त्या दलदलीच्या खड्ड्यात पडत आहेत. असाच प्रकार मुलीसोबत व मुलासोबत घडला. वेळीच त्या मुलीच्या व मुलाच्या आईने बघितल्याने तो प्रकार टळला. स्वच्छता विभाग मूग गिळून गप्प आहे. रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापकाने या स्वच्छता निरीक्षकांच्या कामकाजाची चौकशी करून त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे व तो खड्डा तात्काळ बंद करावा तथा तिथे आडवी भिंत किंवा तार लावावा, जेणेकरून पुढील अनर्थ टळतील.
इथपर्यंत गेलं पूर्ण. तेवढा खड्डा मोठा आहे ना ते.
मी म्हणलं काय झालं की मावशी एवढा मग आवाज भान केली, मग मी झालं काय झालं?
आणि तुम्हाला विचारलं मी, म्हणलं कोणीकडून मग इथंच बस बाई, हिला घाण दिसलं, मग तिला पलीकडे गेली.
हा हा बराबर बराबर आहे.
असं झालं ते.
डायरेक्ट खाली गेला पूर्ण, एवढं बाकी होतं बाई.
हा.
एवढं सगळे हे हे गेलं, पूर्ण गेलं होतं आतमध्ये.
थांबायला जागाच नव्हती ना.
हाता फक्त दिसत होतं.
ही छोटी मुलगी आहे आणि या इथं हे जे बनवलेलं आहे ते गटर आहे आणि हे खड्डा समजा 4-5 फूट आहे. तर या इथं ही मुलगी छोटी ही मुलगी आलेली होती इथं लघवीला. तर तिनं काय केलं की तिच्या मम्मीला हात धरून तिथं बसायला, या ठिकाणी बसायला गेली लघवीसाठी.
घाण आहे म्हणून.
तर तिथं तिनं बघितलं, तिला वाटलं माती आहे म्हणून ती बाऊलपुरी मदत गेली. तिला आंघोळ, तिच्या मम्मीनं आंघोळ वगैरे घालून पाण्यानं धुवून काढलं. आता तिची मम्मी नसली असती तर त्याला भेटली बी नसती, तिथं कुठं हुडकत असती.
तिथपर्यंत गेली तिला.
हा.
पलीकडे गेली सर.
ते आहे त्या भयानी बघितलं आणि पळत धावून आले, त्याच्यामुळे ते थोडंसं काही ते धोका होता ते टळला त्याचा.
तू इकडे इकडे कसं काय गेला बाथरूमला? मग काय झालं? मध्ये पडला? कसा पडला मध्ये तू?
ते असा पाय गेला ना वर, असं मुंडकं त्याचं सगळं खुपसलं होतं. मुंडकं सगळं खुपसलं होतं, ते वर निघला मग ते आपण.
तुम्ही कोण्या गावचे आहेत?
परभणीचे का.
काय नाव तुमचं?
सुरेखा.
आडनाव पूर्ण?
जेमरे.
हा, तुम्ही इकडे कसं का मग लेकरा लक्ष का नाही दिलं?
मी तिकडून ते लगेच बाथरूमला यायला मग मी येऊ लागले त्याच्या मागं. मग ते इथं वर निघलं, निघून ते सगळं मुटकं गेलं सगळं खाली.
कशामध्ये गेलं?
ते ह्याच्यामध्ये गेलं, ते सगळं भरलं होतं तिथं.
आता तुम्ही काय करणार आहे?
हा.
तुम्ही काय करणार मला आता हे या अशा घटना घडल्यानंतर?
आणि काय करणार आता बघा तुम्ही. आता आम्ही तर परभणीच्या बाहेर गावची इथं. आम्हाला ते तर आहेच ना मग ते तर. तेच तर आहेच.
तुमच्यासोबत कोणी दुसरा माणूस नाही?
कोणीच नाही ना, आम्ही दोघंच मायलेकर आलो.
ठीक आहे.